शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये रागिणी जी काही खेळी खेळत असते ते आकाशला समजलेलं असतं. म्हणजे त्याला जे काही वाटत असतं रागिणीबद्दल ते सगळं सगळं खोटं ठरवत आता भूमीने रागिणी अजूनही कशी सुधारलेली नाहीये किंवा आत्तासुद्धा तुझ्यासोबत ती कशी कपट करते आणि आत्तासुद्धा ती तुझ्यासोबत कसा खेळ खेळती आहे या सगळ्या गोष्टी समोर आणलेल्या आहेत. आणि नक्की हे सगळं कसं घडलंय, आकाशच्या समोर रागिणीची आत्ताची सुद्धा कटकारस्थानं कशी पद्धतीने भूमीने समोर आणलेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे आता अभिजितच्या शांतीसाठी पूजन ठेवलेलं असतं, कारण आता भूमीने आणि आजीने ठरवलेलं असतं की आकाशला जर का सगळीकडे अभिजितचं हे वाटत असेल की अभिजितच्या आत्म्याला शांती नाही मिळत आहे असं जर का वाटत आहे तर आपण एक काम करूया, अभिजितच्या आत्म्यासाठी शांतीचं हे करूया. गुरुजी म्हण कदाचित असं होऊ शकतं की जर का त्या आत्म्याची शेवटची इच्छा पूर्ण नसेल न झाली तर त्याला शांती नाही मिळू शकत आणि कुणाला तरी तो या सगळ्यामध्ये दृष्टांत देऊ शकतो. आणि त्यामुळे त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये एक गोष्ट करायची आहे की काहीही झालं तरीसुद्धा आकाशच्या मनशांतीसाठी ही पूजन महत्त्वाचं आहे आणि ते पूजन आपण करायचं. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजणं ते पूजन करण्यासाठी बसणार असं ठरतं. पण आकाश त्यावेळेला गायब असतो. भूमी आजीला सांगत असते की आकाश गेला कुठे, कारण आत्ताचं पूजन हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करणं आवश्यक आहे आकाशने. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश गेलेला असतो, त्याला एका ठिकाणावरून बातमी आलेली असते की रागिणी आत्याला तिकडे पाहण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे रागिणी आत्या कुठे आहे नक्की, काय नक्की हे घडलंय हे पाहण्यासाठी आकाश तिकडे गेलेला असतो. जेव्हा आकाश तिकडे गेलेला असतो तेव्हा भूमी मानसीला सांगत असते, आकाशला माहिती होतं की आज पूजन आहे तरीसुद्धा त्याने बाहेर जायचं काय काम होतं, त्याने का बाहेर गेलाय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे तोपर्यंत पौर्णिमा येते. पौर्णिमा तिला शिव्या शाप द्यायला लागते आणि आता पौर्णिमा सांगायला लागते की हे बघ, माझ्या अभिजितच्या आत्म्याच्या शांतीसाठी तुम्ही जर का हे सगळं करत असाल तर माझ्या अभिजितच्या आत्म्याला शांती तेव्हाच मिळेल ज्या वेळेला त्याला त्याचा जो खुनी आहे ना त्याला या सगळ्यामध्ये शिक्षा होईल. जोपर्यंत अभिजितच्या खुन्याला शिक्षा होत नाहीये ना तोपर्यंत माझ्या अभिजितच्या आत्म्याला शांती होणार नाही. असं म्हणत ती जिथे शांतीचं होम हवन मांडलंय तिथे येते आणि सांगायला लागते, मी एकच प्रार्थना करते की जिथे माझ्या अभिजितला पोचवलंस ना तिथेच या आकाशला पोचव. आता इकडे भूमीच्या रागाचा पारा चढतो. आत्तापर्यंत आपल्याच घरात राहून आपल्याच तुकड्यावरती पोचणारी ही नालायक पौर्णिमा आपल्याच नवऱ्याला मारण्याच्या गोष्टी करते आणि मग भूमी पेटून उठते आणि पौर्णिमावरती रागे रागे भरायला लागते.
तोपर्यंत इकडे आता आकाश रागिणीला शोधायला निघालेला असतो आणि अचानकपणे त्याचा एक ॲक्सिडेंट होतो आणि आकाशची गाडी आपटते. इकडे चिडलेली आता भूमी पौर्णिमाला सांगायला लागते, खबरदार, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, या घरात राहण्याचा तुला काही अधिकार नाहीये. तोपर्यंत आता आजीला पण भीती वाटते. आजी म्हणते खरंच आहे, म्हणजे भूमी जर अशी नतद्रष्ट माणसं आपल्या आजूबाजूला ठेवण्यापेक्षा मला असं वाटतंय की आपण ना हिला पाठवूनच देऊया, बस झालं, म्हणजे हिची का सगळी इतकी कारस्थानं आपण सहन करतोय. त्यावरती भूमी म्हणते, आजी सगळ्यात पहिले आपण आकाशला इकडे येऊ दे, मग ठरवू काय करायचं ते. कारण कारण आकाशला ऑलरेडी रागिणी आत्या गेल्याची गिल्ट आहे आणि त्यामुळे जर आकाश आत्ता या गिल्टमधून बाहेर नाही आला तर आपण त्याला या सगळ्यामधून पुन्हा कधीच बाहेर काढू शकणार नाही, म्हणून सध्या आकाशला येऊ दे. तोपर्यंत भूमी प्रशांतला बोलवते. प्रशांतला बोलवून आता भूमी सांगायला लागते, ही रागिणी आत्याचा हा काहीतरी मोठा डाव आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आणि आता या सगळ्यामध्ये आपल्याला जे काही करायचं आहे ना त्याच्यात आकाशला सत्यसमोर आणायचं आहे की रागिणी आत्या डाव खेळते. तू मला सांगायचं आहेस ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो तिथलं मी C C T V footage आणलेलं आहे आणि आता त्यामुळे त्यामुळे तू मला हे सगळं समजून सांग ती कुठे गेली होती. असं म्हटल्यावरती ते C C T V footage आता ते दोघं पाहायला लागतात आणि आता ज्या वेळेला ज्या वेळेला हे सगळं ती पाहते तिच्यासमोर खूप मोठा सत्याचा उलगडा होतो की रागिणी आत्या कशा प्रकारे आकाशला फसवत आहे. मग आता भूमी आकाश समोर जे काही सत्य रागिणीचं आहे ते आणण्यासाठी खूप मोठी युक्ती करते आणि ती पोलिसांना खबर करते. तोपर्यंत आकाशचं त्या अपघातामध्ये डोक्याला मार लागलेला असतो. आकाश मलमपट्टी करून घरी येतो. तोपर्यंत पोलिसांचा आकाशला फोन येतो की आकाश तुम्ही सगळीकडे जे सर्क्युलेट केलेत ना तर आम्हाला असं वाटतंय की त्या बाईला एका हॉस्पिटलमध्ये पाहण्यात आलेलं आहे, तुम्ही तिकडे जाऊन भेट घ्या, पण तुम्ही आता एक काम करायचं आहे की काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्या त्यांना काही समजू नये रागिणी आत्यांना, म्हणून तुम्ही कुठेही काहीही वाच्यता न करता पोहोचा. म्हणजे तुम्ही तिकडे पोहोचायला चाललेले आहात किंवा तुम्ही तिकडे काय करताय हे काही सांगू नका आणि डायरेक्ट पोचा, कदाचित त्या तुम्हाला दिसतील. आता ही असते भूमीची चाल. रागिणीच्या कपटीपणाचा सगळा सगळा पर्दाफाश करण्यासाठी हे सगळं सगळं आता मात्र करण्यासाठी इकडे भूमीने केलेला हा असतो डाव. कारण भूमीला समजलेलं असतं की रागिणी एका हॉस्पिटलच्या इथे आहे, तिने कुणाची तरी मदत घेत नवीन कारस्थानांची सुरुवात केलेली आहे. हे समजल्यामुळे भूमीने जे काही योग्य निर्णय घेतलेला असतो त्याप्रमाणे आता मात्र भूमी बरोबर तिकडे आता आकाशला पाठवते. पोलिसांचा फोन आल्यावरती राजा काकांना आकाश सांगायला लागतो, राजा काका जिथे रागिणी आत्या हॉस्पिटलमध्ये आहे असं मला समजलंय. त्यावरती मग आता इकडे राजा काका सांगायला लागतात, बाळा मी येऊ का तुझ्यासोबत? यावरती आकाश म्हणतो, काही गरज नाही, तुम्ही घरी थांबा. घरी सुद्धा कोणीतरी पाहिजे ना. म्हणजे खरं सांगायला गेलं तर या सगळ्यामध्ये ना आपल्या इथे घरामध्ये आता खरंच म्हणजे अथर्व ऑफिसची कामं सांभाळतो, इथे काही जर का इमर्जन्सी आली तर तुम्ही इथे थांबणं आवश्यक आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही इथेच थांबा असं म्हणत मात्र आता इकडे तो ताबडतोब तिकडून निघतो. आकाश ज्या वेळेला तिथून निघतो त्यावेळेला आजीला या प्लॅनबद्दल काहीच माहीत नसतं. आजी देवाचा धावा करत असते, काही झालं तरी माझ्या लेकराला सुखरूप येऊ दे आणि एकदाची ती रागिणी सापडू दे, जेणेकरून आकाशला या सगळ्यामध्ये उगाचच त्रास नको व्हायला किंवा आकाशला या सगळ्यामध्ये हे शोधण्याचा सतत जो काही डोक्याला स्ट्रेस आहे, गिल्ट आहे, ते सगळं निघून जाऊ दे आणि माझ्या आकाशचं मानसिक संतुलन ठीक राहू दे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये प्रार्थना करत असते. इथे आकाश ज्या वेळेला तिथे पोहोचतो तेव्हा त्याच्या समोर असलेलं दृश्य आता मात्र भयानक असतं. रागिणी तिथले आपल्या लोकांना हाताशी धरत आकाशच्याच विरोधात प्लॅन करताना त्याला आता दिसणारच आणि आकाशला धक्का बसतो, कारण रागिणी त्या हॉस्पिटलमध्ये एकदम टिपटॉप असते. ती जे दाखवण्याचा प्रयत्न करत असते की मी कशी अबला आहे किंवा माझ्या बाबतीत खूप मोठं चुकीचं काही झालंय, तसं काहीही झालेलं नसतं. रागिणी या सगळ्यामध्ये आकाशच्या दुर्बलतेचा फायदा घेत आकाशच्या मनात गिल्ट निर्माण करत हे सगळं जे वागण्याचा प्रयत्न करत असते तो प्रयत्न आकाशच्या समोर आलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता आकाश या सगळ्यामध्ये आता रागिणीकडे पाहायला लागतो. आत्या तू, अगं तुझ्या या शोधामध्ये मी माझं किती दिवस आयुष्याची फुकट घालवली आणि तू तू इकडे काय करती आहेस? तू या सगळ्यामध्ये मला आता इतकी गिल्ट देऊन याच्यामध्ये तू इथे आरामात बसलेस, माझ्या विरुद्ध कटकारस्थानं करतेस. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, आकाश तू काहीतरी बडबडतोयस, तू या सगळ्यामध्ये असं काही बोलू नकोस. मी खरं सांगू का तर ना मी तुला या सगळ्यामध्ये आता भेटणारच होते. यावरती आकाश सांगायला लागतो, तू मला चिठ्ठी लिहिलीस की मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मला हे करू नकोस, मी खूप हे आहे आणि इथे बसून तू आरामामध्ये मलाच नेस्तनाबूत करण्याची हे करतेस. तुझा डाव हाच होता ना की तू मला या सगळ्यामध्ये आता गिल्टमध्ये टाकशील आणि गिल्टमध्ये गेल्यामुळे मग तुझं जे काही वागणं आहे ते सगळं मी सहन करेल. यावरती रागिणी म्हणते, नाही रे बाळा, मला खरंच गिल्ट आली होती. यावरती आकाश म्हणतो, क्यू करावीशी वाटते तुझी क्यू, म्हणजे तू या सगळ्यामध्ये जे काही वागतेस ना ती गोष्ट फक्त आणि फक्त एक न बाई करू शकते जी आपल्या मुलाच्या मृत्यूमुळे सुद्धा हादरलेली नाहीये. मुलाच्या मृत्यूचा सुद्धा आता वापर करून ती हे सगळं कुकारस्थान करत आहे, अशी तू बाई आहेस असं म्हणत आकाश आता रागिणीच्या अंगावरती धावून जातो आणि काहीही झालं ना तरी मला जे भूमी सांगत होती तेच सत्य आहे, भूमी जे बोलत होती तेच खरं आहे. भूमीने मला जे सांगितलं त्याच्यावरती मी विश्वास नाही ठेवला. ती मला सांगण्याचा प्रयत्न करत होती की रागिणी आत्या ह्यात सुद्धा नाटक करतायत, पण मी मी मूर्खासारखा तुझ्यावरती विश्वास ठेवला. तुझ्यावरती विश्वास ठेवून मी या सगळ्यामध्ये तुला आता सांगितलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवत तुला शोधण्याचा प्रयत्न केला, ही माझी सगळ्यात मोठी चूक होती असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश तिच्याकडे पाहतो, रागारागात पाहतो आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरं झालं तू माझे डोळे उघडलेस, कारण मी तुला घरी घेऊन जाणार होतो आणि पुन्हा माझ्या घरावरती नवीन संकट ओढवून घेणार होतो, पण आज आज तूच माझे डोळे उघडल्यामुळे बरं झालेलं आहे. या मोठ्या संकटातून मी आता वाचलेलो आहे. मला भूमीचं म्हणणं आधीच ऐकायला हवं होतं. बस झालं. मला अभिजित दिसणं ही सुद्धा एक ना गिल्टचाच प्रकार होता, पण मी तुझी सोय मात्र सगळी करणार आहे, कारण काहीही झालं तरी कधी काळी का होईना तू माझ्यावरती खोटं का होईना पण प्रेम केलेलं होतंस आणि त्याच प्रेमाची शपथ घेऊन आज मी सांगतो, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये एकटं सोडू देणार नाहीये. पैशाची वगैरे तुझी सगळी व्यवस्था मी करेन. रागिणी सांगते, नाही बाळा, मला पैसा वगैरे नको आहे, मला तुझं प्रेम हवं आहे. यावरती आकाश म्हणतो, प्रेम या शब्दाला तू कधीच मुकलेली आहेस. तुला पैसा जगण्यासाठी जितका पैसा हवे त्यापेक्षा जास्त पैसा देईन. तुला पैशाचीच हवं आहे ना, तू पैशानेच आता एकटी तिथे रडत बस. काहीही झालं ना तरी सुद्धा पैसा पैसा कर आणि रडत बस, पण तुला या सगळ्यामध्ये पैशाव्यतिरिक्त काहीच मिळणार नाही. ना प्रेम, ना आईचं प्रेम, ना तुझ्या मुलाचं प्रेम, ना तुझ्या नवऱ्याचं प्रेम. हेच करत तू आता जे आयुष्य पैशासाठी काढलंस ते पैशासाठीच वेच असं म्हणत मग मात्र आकाशने रागिणीला पैशाची व्यवस्था करत आपल्या आयुष्यातून बेदखल केलेलं असतं. वेळीच सावध होत भूमीने जो काही निर्णय घेतला असतो त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आकाश आता वाचलेला असतो.